मारतोय. <laughs> कर ना बंद. हॅलो, हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. सगळ्या ताईंचं, दादांचं, छोट्या मोठ्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत स्वागत माझ्या चॅनलवर. तर चला, आज आहे सोमवार, तर मी अशी पांढरी साडी घातलेली आहे, सफेद आणि लाल कॉम्बिनेशन. आणि आज आहे सोमवार, तर सोमवारी सफेद वस्त्र घातलेलं चांगलं असतं. महादेवांचं प्रिय वस्त्र आहे ते सफेद. तर नवरात्राच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आहे पाचवी माळ. तर जरी नवरात्र असले तरी पण बायका काही काही भगर किंवा म्हणजे भगर सोमवाराला चालत नाही, चतुर्थीला चालत नाही, फक्त एकादशीला, पौर्णिमाला, मंगळवार, शुक्रवार ह्या उपवासांना चालते भगर, पण सोमवारा सोमवारला आणि चतुर्थीला चालत नाही. आणि श्रावण महिन्यात पण पूर्ण महिनाभर भगर चालत नाही. तर चला म्हटलं तुमच्याशी शेअर करावा. तर आज मी साबुदाणा वडा बनवते. मोठ्या मुलाला पण उपवास आहे आणि मला पण उपवास आहे नवर नऊ दिवसाचे. पण आज सोमवार असल्यामुळं भगरीचा काही वापर करणार नाही मी. तर चला, झणझणीत छान असा भ साबुदाणा वडा तुमच्याशी शेअर करते. तशा माझ्या रेसिपी आलेल्या आहे, पण आता नवरात्रात आली पाहिजे रेसिपी. तर चला किचनमध्ये. तर चला, इथं साबुदाणा भिजवते मी. तर आज आहे सोमवार, तर जरी नवरात्र असले तरी सोमवाराला भगर चालत नाही, त्यासाठी भगर नाही खाणार आहे मी आज. तर मोठ्या मुलाला पण उपवास आहे. छान असे कुरकुरीत असे मेंदू वडे करणार, सॉरी वडे करणार आहे आज मी. इथं तीन बटाटे घेतले, इकडे शेंगदाणे भाजताय, आपण हे उकडून घेणार आहे. लावला, इकडे शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर थोडे आपण थोडे वड्यांना वापरायचे आणि थोडं मी झिरका बनवणार आहे वड्यांसोबत, साबुदाणा वड्यांसोबत. चला, इथं कुकर होतोय. इथं घेतलंय मी मिरच्या धुवून. वड्यांसाठी वाटण करणार आहे, थोडं जाडसरच ठेवायचं वाटताना. तर चला, मिक्सरच्या भांड्यातून हे काढून घेतलं. इथं मीठ चवीप्रमाणे हे छान मिक्स करून घ्यायचं. यात आता उकडलेला बटाटा मिक्स करायचा.
तर बघा असं मिक्स करून घेतलं. तुम्हाला बटाटा टाकायचा असेल तर घ्या, नसेल टाकायचा तर स्किप करू शकता. तर याचे पण छान असे वडे होतील, पण आहे ना बटाट्याने मध्ये सॉफ्ट आणि बाहेरून कुरकुरीत होतील. तर असं चला बटाटा मिक्स करून घेणार आहे मी. बघा इथे घेतले मी दोन उकडलेले बटाटे, थोडे गरम आहे, मिक्स करायचे. वडा जो आहे आपला तो एकदम सॉफ्ट होणार आहे आणि हे बाइंडिंगसाठी वापरायचे. बटाटा छान मिक्स करून झाला. आता आपण झिरकं किंवा शेंगदाण्याची आमटी, आमच्याकडे झिरकंच म्हणतात बरं का. तर चला शेंगदाण्याची आमटी किंवा झिरक्याची तयारी करू. तर चला इथं आपण दीड वड्यांसाठी जे वाटलं ना शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या, त्यातच आमटीची तयारी करते मी आता त्याच भांड्यामध्ये. तर इथे घेतलं आहे चार पाच मिरच्या आणि अर्धी वाटी शेंगदाणे. छान मिक्सरला पाणी टाकून बारीक करायचं. यातच मीठ घेणार आहे. असं दळून घेतलं बारीक. कढईत कढई ठेवली आहे, तेल. तर मी जिरे नाही वापरत, जिरे कोथिंबीर नाही वापरत. छान मिक्स करून घ्यायचं. मीठ आपण घेतलेलं आहे वा मिक्सर करताना. आणि या वड्यांसोबत असं जिरकं किंवा शेंगदाण्याची आमटी छान लागते. जास्त पातळ आणि जास्त जास्त पातळ पण नाही करायची आणि जास्त घट्ट पण नाही करायची. चला आता ही पाच मिनटं उकळू देऊ. चला आपली शेंगदाण्याची आमटी किंवा जिरकं झालेलं आहे. तर बघा जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. आमटी आणि इथं वड्यांची तयारी. चला कढई तापली आहे, तेल टाकून घेऊ. मी शेंगदाणा तेल वापरते उपवासाला, म्हणजे नवरात्रात शेंगदाणा तेल वापरते. तर चला असे वडे करून घेऊ. इकडं मी दोन करून ठेवलेले आहे आणि पातळ करायचे. तर बघा असे. चला वडे सोडून घ्यायचा एक एक. मी चार ब चार बसणार आहे तर चारच टाकणार आहे. चला बारीक गॅसवर तळायचे. चला मी पलटी करून घेते. छान कलर आला आणि टम्म फुगलेले आहे बघा.
खूप छान कलर आला. इकडं आमटी, इकडं वडे, बाकीचे इथं करून ठेवले. इथं हे आपलं बॅटर छान फुगले. बटाटा बटाटा ना वा वापरायचाच बरं का, कारण छान येतं सॉफ्ट, आतमधून पण छान. आणि शेंगदाणा तेलाचा आहे ना धूर होतो जास्त. आता मी काढून घेते. बघा कलर. चला मी दुसरी बॅच घेतली. थोडं एक दोन मिनटं आहे ना बारीक गॅसवर हे करून घ्यायचे, म्हणजे मधला बा छान होता वडे आणि बाहेरून क्रिस्पी. नंतर फुल करायचा गॅस. चला आपली दुसरी बॅच झाली. तुम्हाला मी वाजून दाखवते. बघा एवढे कुरकुरीत झाले. दुसरा पण दाखवते आणि आतून दाखवते, गरम आहे. तर बघा एवढे सॉफ्ट झालेले. तर चला इथं कुरकुरीत साबुदाणा वडा, इथं शेंगदाण्याची आमटी म्हणा किंवा झिरकं म्हणा, इथं पेरू, इथं दही आणि इथं छान सीताफळ. तर चला या फराळाचं करायला सोमवार स्पेशल थाली आहे ही. तर सोमवारी भगवान शंकराचा वार आहे, त्यासाठी भगर खायची नाही आणि आपल्याला ते उपवास लागू पण पडणार नाही सोमवार. आणि संध्याकाळी भगरीवर सोडायचा म्हणजे सोमवार सुटल्या जातो. तर चला ही सोमवार स्पेशल थाली कशी वाटली नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. तर चला या सगळ्यांनी फराळाचं करायला.